नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची, पाहूया सविस्तर.
अचानक पुराचा लोंढा आलेल्या पुरामध्ये मोटरसायकलसह एक तरुण वाहून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मात्र दैव बलवंत असल्याने या तरुणाचा जीव वाचला. ही घटना नांदेडच्या आपारापेठ गोंडजेवली वन नाक्यापासून जवळ असलेल्या पुलावर 23 जुलैच्या रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. पुराच्या पाण्यात मोटरसायकलसह वाहून गेलेल्या तरुणाचे नाव प्रवीण नारायण विटापूर असे असून हा तरुण किनवट तालुक्यातील आपारापेठ येथील रहिवासी आहे. तो नेहमीप्रमाणे निर्मल येथे मोलमजुरी करून आपारापेठकडे आपल्या गावी परत येत असताना वन नाक्यापासून काही अंतरावर असलेल्या गोंडजेवली पुलावर येताच अचानक पुराचा लोंढा आला आणि या पुराच्या पाण्याच्या प्रवाहात मोटरसायकलसह प्रवीण विटापूर हा तरुण वाहून गेला. प्रवीण विटापूर यांनी एका झाडाच्या फांदीचा सहारा घेत पुराच्या पाण्यातून बाहेर येण्यात त्यांना यश आले आणि त्याचा जीव वाचला. ही धक्कादायक घटना रात्री घडल्याने तसाच तो रात्री अंधारात वाट शोधत आपल्या गावी पोहोचला आणि झालेला सारा प्रकार गावातील नागरिकांना सांगितला. गावातील नागरिकांनी सकाळी मोटरसायकलचा शोध घेतला असता पुलापासून काही अंतरावर मोटरसायकल मिळून आली. या पुलाची उंची जमीन लेवल असल्या कारणाने अनेक वेळा या पुलावर अशा जीवघेण्या घटना घडलेल्या आहेत. नांदेड जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे अनेक वेळा या पुलाची सर्वसाधारण उंची वाढवून द्यावी अशी मागणी वेळोवेळी केली आहे. मात्र नांदेड जिल्हा परिषद बांधकाम विभाग अजून कितीतरी दिवस अशा घटना घडण्यासाठी वाट पाहतोय असा संतप्त सवाल गावकऱ्यातून उपस्थित होत आहे. आपारापेठहून किनवट, नांदेड, निर्मलकडे जाण्यासाठी हा एकमेव मार्ग असून या रोडवर नेहमीच वाहनाची वर्दळ असते. मात्र या रोडवरील जमीन लेवल हा पूल असल्याने सर्वसाधारण या भागात पाऊस झाला तरी या पुलावरून नेहमीच पाणी जाते. त्यासाठी या पुलावरून ये जा करताना अनेक वाहून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे हा नळकांडी पूल गावकऱ्यासाठी नेहमीचाच डोकेदुखी ठरलेला आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी या जीवघेण्या नळकांडी पुलाकडे गंभीरतेचे लक्ष देऊन जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून हा पूल बांधकामास मंजुरी देऊन पुढील जीवघेण्या घटना घडणार नाहीत अशी व्यवस्था करून द्यावी अशी मागणी आता नागरिकातून होत आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.